नागाळा येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यस्मरण कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे केवळ भक्तिमार्गी संत नव्हते, तर समाज जागृती करणारे एक क्रांतिकारक विचारवंत होते. त्यांच्या ओव्यांमध्ये, कीर्तनांमध्ये आणि विचारांमध्ये समाज परिवर्तनाची शक्ती होती. त्यांनी आपल्या कीर्तनातून समाजातील अन्याय, अंधश्रद्धा, विषमता आणि गरिबीविरुद्ध लढा दिला. त्यांचा प्रत्येक शब्द हा परिवर्तनाचा मंत्र होता, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. सामुदायिक प्रार्थना मंडळाच्या वतीने नागाळा येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यस्मरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना आमदार जोरगेवार म्हणाले, आपल्या ग्रामगीतेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी गावांचा विकास आणि स्वावलंबन यावर भर दिला. गाव सुधारला की देश सुधारेल हा त्यांचा विचार आजही तितकाच महत्त्वाचा आहे. आज समाजात फूट पाडणाऱ्या प्रवृत्ती वाढत आहेत, अंधश्रद्धा आणि असहिष्णुता पसरत आहे. अशावेळी आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार आचरणात आणून समाज सुधारणा आणि सामाजिक एकता यासाठी कार्य करावे लागणार आहे, असे यावेळी आमदार किशोर जोरगेवार म्हणाले.